आहे. आता आपण त्याला सर्व करूया. हिरवी चटणी आणि सॉस बरोबर chilla आपला रेडी आहे. इथे आपण ओट्स चांगले भाजून त्याची अशी पावडर करून घेतला आहे. आता आपण त्याच्यामध्ये गाजर, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, हळद, लाल तिखट, धने जिरे पूड, चवीनुसार मीठ आणि त्याच्यात 1 चम्मच बेसन पीठ घालायचं आहे आणि वरना गार्निशिंगसाठी सफेद तीळ आणि कोथिंबीर. चवीसाठी आपण इथे अर्धा लिंबू पण घेतला आहे. आता आपण सर्व काही ह्याच्यात टाकून मिक्स करून घेऊया. सर्वप्रथम आपण ह्याच्यात गाजर, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर हे घालूया. आता सर्व आपण मसाले घालून घेऊया. हळद, लाल तिखट चवीनुसार, लहान मुलांना करणार असाल तर आपल्या आवडीनुसार घाला. चवीनुसार मीठ आणि थोडासा लिंबाचा रस, याच्याने चव छान येते. आता आपण ह्याच्यात पाणी घालून छान असं आपलं हे आंबोळी कसं करतो तसं बॅटर करून घेऊया, छान मिक्स करून. बॅटर आपलं मॅरिनेट करून रेडी आहे. आता आपण पॅनसुद्धा आपलं गरम झालेलं आहे, त्यावर थोडं आधी पाणी शिंपडून बघावं, छान गरम पाहिजे. आता आपण गॅसची फ्लेम लो करूया आणि थोडंसं तेल लावून घेऊया. छान असं तेल लावून घेऊ आणि त्याच्यावर आपलं बॅटर घालूया आणि छान असं त्याला गोल असा शेप देऊया. त्याच्यावर आपण थोडे आता तीळ टाकूया. तिळाने चव छान येते आणि साईडने थोडंसं असं तेल सोडूया. वरून थोडंसं तेल घालून घेऊया आणि आपण कणा आधी सोडून घेऊया. बॉर्डरनी कधीही काढायचं. आता आपण पलटी करून बघूया. छान असा आपला गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आता दुसरी बाजूही आपण तशीच शेकून घेऊया.